अशी आशा व्यक्त करते. आणि त्यानंतर आज आपण भाग पाच सुरू केलाच होता. भाग पाचमधला आपलं चालू आहे. भाग पाचमध्ये संसद संसद बाकी होता आपला. तर संसदमध्ये कलम येतात एकोणऐंशीशे बावीस. संसदमध्ये किती कलम येतात? एकोणऐंशी, कलम एकोणऐंशी ते एकशे बावीसपर्यंत कलम येतात. सो एकच मिनिट चेक करते, चेक करायला हवं पहिले. आवाज वगैरे चेक करते, एक मिनिट. सर्वांना आवाज येत असेल, hope so. Hello Shivangi Rao, hey hi anymore, कसा आहेस, कशी आहे शिवांगी? तर आज आपण चालू करणार आहोत संसद भाग पाच. तर आपण चालूच केलेला आहे. त्याच्यामधलं संसद हा टॉपिक राहिला होता. संसद, लहानपणी मला संसद म्हणजे नेमकं असं वाटायचं की काय असेल आणि काय नाही. संसद खूप मोठं नाव वाटतं. त्याचबरोबर राष्ट्रपती वेगळे वाटायचे, लोकसभा वेगळी वाटायची, राज्यसभा वेगळी वाटायची. तर जेव्हा एम पी एस सी या क्षेत्रात आल्याच्यानंतर मला कळलं की राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा या तिघांचं मिळून जे तयार होते त्याला संसद म्हणतात. हे तिघं जण खूप इम्पॉर्टंट आहेत. संसद या संसदसाठी राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा खूप खूप इम्पॉर्टंट आहेत. सो राष्ट्रपतीला फक्त नामधारी प्रमुख म्हणून चालणार नाही. ॲक्च्युली नामधारी प्रमुख असतात, पण संपूर्ण देशाचा कारभार त्यांच्या नावाने चालतो, म्हणून ते अतिशय महत्त्वाचं असं पद ठरतं, ते म्हणजे राष्ट्रपती. राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा हे मिळून तयार होतं आपलं संसद. खूप खूप इम्पॉर्टंट. चला पटापट लाईव्ह या, लाईक पण होऊन जाऊ द्या. तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा हे मिळून तयार होतं आपलं संसद. तर लोकसभा याला काय म्हणतात? लोअर हाऊस असं म्हणतात. लोकसभेला काय म्हणतात? Lower house. जे जे जनतेतून निवडून येतात, जे जनतेतून निवडून येतात ते लोकसभेत दिसतात. म्हणजे लोकसभेत कोण असतं? जे जनतेतून निवडून आलेले असतात ते लोकसभेत दिसतात. यांच्यातून एक सभापती म्हणून निवडला जातो. म्हणजे हे जनतेतून निवडून येतात, आपण त्यांना मतं देतो आणि ते निवडून येतात आणि याच्यातूनच एक सभापती निवडला जातो. लोकसभेची सदस्य संख्या असते पाचशे बावन्न आहे तशी, पण ह्या वर्षी म्हणजे आत्ताचं सध्याचं जे चालू आहे त्याच्यामध्ये पाचशे पंचेचाळीस सदस्य आहेत लोकसभेचे. त्यानंतर आहे राज्यसभा. राज्यसभेमध्ये राज्यसभेला अप्पर हाऊस असं म्हणतात. राज्यसभेतही खासदारच असतात, म्हणजे लोकसभेतही खासदार आणि राज्यसभेतही खासदारच असतात. पण लोकसभेत आपण निवडून देतो, जनता निवडून देते. तर राज्यसभेमध्ये काय होतं, राष्ट्रपती प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काय करतात, निवडले जातात. तिथले जे सदस्य असतात त्यांना अप्रत्यक्षपणे निवडले जातात आणि त्याच्यातील एकाला काय करतात, उपाध्यक्ष बनवतात. तर राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहे तुम्हाला माहितीच आहे, आपलं झालेलं आहे. तर अजून कोणीही आलेलं नाही, पण राज्यसभेचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते असतात आपले उपराष्ट्रपती, जे आपण मागे बघितलं. तर उपाध्यक्ष जे राष्ट्रपती निवडून देतात त्याच्यातलाच एक उपाध्यक्ष, म्हणजे निवडून नाही, अप्रत्यक्षपणे जे निवडले जातात त्या लोका त्याच्यापैकी एकाला काय करतात, उपाध्यक्ष असं बनवतात. जर राष्ट्रपती म्हणजे उपराष्ट्रपती जर उपस्थित नसले, आपण बघितलं जर राष्ट्रपती उपस्थित नसले तर उपराष्ट्रपती त्यांच्या जागेवर जातात प्रभारी राष्ट्रपती बनून, तर मग उपराष्ट्रपतीची जागा रिकामी होते, म्हणजे खाली राहते. तर त्यामुळे उपाध्यक्ष काय करतात, मग उपराष्ट्रपतीचे कामं सांभाळतात. तर अशा पद्धतीने आपण बघितलं राज्यसभेचे सदस्य असतात दोनशे पन्नास. सध्या म्हणजे जे आत्ताचे सरकार आहे त्याच्यामध्ये आलेले आहे सध्या दोनशे पंचेचाळीस, जे एकशे एकोणतीस राज्याचे प्रतिनिधित्व करतात, एकशे एकोणतीस सदस्य राज्याचे प्रतिनिधित्व करतात आणि बारा हे नामनिर्देशित असतात, तर चार प्रतिनिधी संघ राज्याचे असतात. अशा पद्धतीने आपण लोकसभा आणि राज्यसभा याच्याबद्दल माहिती बघितले. तर बघा, नामनिर्देशित सदस्य कोणाला म्हणजे निवडले जातात आपण बघितलं तर नामनिर्देशित कोण असतं, तर कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा. कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा प्रत्यक्ष पद्धतीने निवडले जातात. यामध्ये ज्यांना विशेष ज्ञान आहे त्यांना प्रत्यक्ष पद्धतीने काय केले जाते, निवडले जाते. अशा बारा व्यक्तींना काय करतात, राष्ट्रपती राज्यसभेत नामनिर्देशित करत असतात. लोकसभेमध्ये पाचशे पन्नास असतात, आपण बघितलं त्या दोन हजार वीस पूर्वी काय होतं, पाचशे बावन्न होते, पण अँग्लो इंडियनचं काय केलं, दोन जे सदस्य असतात ते आता रद्द करण्यात आलेले. राष्ट्रपती अँग्लो इंडियन समुदायातून दोन सदस्य नामनिर्देशित करत, आता मात्र ते काय काय करण्यात आलं, दोन हजार वीस मध्ये ते रद्द करण्यात आले. राज्यातील क्षेत्रीय मतदारसंघातून लोक प्रत्यक्षपणे लोकसभेतील राज्याचे प्रतिनिधित्व निवडून देतात, प्रतिनिधी निवडून देतात. राज्यातील क्षेत्रीय म्हणजे मतदारसंघातून काय करतात, निवडून देतात. त्यानंतर आहे निवडणूक सार्वत्रिक प्रौढ मताधिकार तत्वावर आधारित असते, म्हणजे सार्वत्रिक मतदान होत असतात. त्यानंतर आहे एकसष्टावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, याही काय केलं आपल्याला पहिले एकवीस वर्षाचं झाल्यावरच मतदान केलं जायचं, पण आता काय होत, एक एकसष्टावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकवीस वरून काय करण्यात आलं, अठरा वर्ष करण्यात आलं. म्हणजे अठरा वर्षातील सगळे वरचे लोक काय करतील, मतदान करतील. लोकसभेसाठी थेट किंवा प्रत्यक्ष निवडणूक घेण्यासाठी प्रत्येक राज्य क्षेत्रीय मतदारसंघात विभागले जाते. सर्वांना आवाज नीट येतोय का सांगा बरं, कारण की आज ना मी माईक लावलाच नाही. आवाज येतोय का? माईक लावायचंच विसरले मी.
असं इको साऊंड आल्यासारखं वाटत आहे मला. येतोय का आवाज? एक मिनिट, यांनी काहीतरी आवाज. खूप जास्त थंडी आहे म्हणून मी दरवाजा बंद केला आणि तिकडे एक मोबाईल लावलेला होता, त्यालाही बंद करून आले. सो आपण आता स्टार्ट करूया पुन्हा. सर्वांना आवाज येत असेल प्लीज सांगा, सर्वांना आवाज येतोय का? Any more? बरं ठीक आहे, आपण सुरुवात करूया. लोकसभेसाठी थेट किंवा प्रत्यक्ष निवडणुका घेण्यासाठी प्रत्येक राज्य क्षेत्रीय मतदारसंघात विभागले जाते. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी जागाचे आरक्षण असते. कसं असते ते बघूया. सुरुवातीला हे आरक्षण फक्त दहा वर्षासाठी होते, एकोणीसशे साठ पर्यंतच होते. पण प्रत्येक वेळी दहा दहा वर्षांनी काय करण्यात आलं, याच्यामध्ये वाढ करण्यात आली. प्रत्येक वेळी दहा वर्षात वाढ केली. आता ते दोन हजार तीस पर्यंत एस सी आणि एस टीच्या म्हणजे जागांचे आरक्षण दोन दोन हजार तीस पर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. जरी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी जागा आरक्षित असल्या तरी मतदारसंघातील सर्व मतदार त्यांना निवडून देतात. त्यांच्यासाठी वेगळे मतदारसंघ नसतात. त्यांच्यासाठी काय असतं, वेगळे मतदारसंघ नसतात. एस सी आणि एस टी सदस्यांना सर्वसाधारण जागा लढविता येतात, आरक्षित नसलेल्या आरक्षित नसलेले. ओके, तर त्यानंतर आहे दोन्ही गृहाचा कालावधी बघूया आपण. लोकसभा आणि राज्यसभा यांचा कालावधी कधी असतो, कितीपर्यंत असतो ते बघूया. हॅलो, तर बघा लोकसभेचा कालावधी बघूया आपण सर्वात पहिले. लोकसभा आणि राज्यसभा संसदचे महत्वाचे आहेत. लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. त्यामध्ये आहे लोकसभा. लोकसभेचा आहे कायमस्वरूपी नसून सर्वसामान्य कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. लोकसभा काय असते, दर पाच वर्षांनी चेंज होत असतात त्याचे सदस्य, ते कायमस्वरूपी नसते, म्हणजे ती विसर्जित होत असते. पाच वर्ष पूर्ण होण्याआधी कधीही विसर्जित करण्याचा हक्क राष्ट्रपतीला आहे व ती त्या विरोधात न्यायालयात आपल्याला आव्हान देता येत नाही. म्हणजे समजा राष्ट्रपतीला काही आढळलं तर राष्ट्रपती काय करतात, त्या पाच वर्षाचा कालावधी पूर्ण होण्याच्या आधीच त्याला विसर्जित करू शकतात आणि त्याला आपल्या न्यायालयात आव्हान सुद्धा देता येत नाही. आणीबाणी काळात लोकसभेचा कार्यकाळ कितीही वेळा कितीही वेळा लोकसभेचा जेव्हा आणीबाणीचा काळ आहे तेव्हा लोकसभेचा कार्यकाळ कितीही वेळा एका वेळी एका वर्षाने एका वेळी एका वर्षाने वाढव वाढवण्यात येतो. पण आणीबाणी संपल्यानंतर सहा महिन्यापेक्षा अधिक तो कालावधी राहू शकत नाही. त्याच्यानंतर आहे राज्यसभा. राज्यसभाची स्थापना एकोणीसशे बावन्न पासून झाली. त्याला स्थायी राज्यसभा ही स्थायी असते, म्हणजे ती स्थायी असते, स्थायी स्वरूपाची असते, ती कधीही विसर्जित होत नाही. राज्यसभा काय होते, कधीही विसर्जित होत नाही, ती स्थायी असते. दर दोन वर्षांनी राज्यसभेत एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. दर दोन वर्षांनी काय होतं, एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि त्या जा त्या जागा दर तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला नवीन निवडणुकीतून राष्ट्रपतीने केलेल्या नामनिर्देशितद्वारे भरल्या जातात. जे नामनिर्देशित केले आहे त्यांच्याद्वारे काय होते, भरल्या जातात. सदस्य हे सदस्य कितीही वेळा फेर निवडणुकीसाठी पात्र असतात. कितीही वेळा ते फेर निवडणुकीसाठी काय असतात, पात्र असतात. लोकप्रतिनिधी कायद्याद्वारे राज्यसभेचा कार्यकाळ सहा वर्षाचा असतो. संसद तरतूद करेल. याची संसद कोण करतं, म्हणजे याची तरतूद संसद करेल आणि हे काय करतात, यांचा कार्यकाल सहा वर्षाचा असतो, लोकसभेचा पाच वर्षाचा असतो, पण ती कधीही विसर्जित करते करता येते. तर राज्यसभा ही स्थायी असते, त्याला विसर्जित करता येत नाही. अशा पद्धतीने आपण लोकसभा आणि राज्यसभा बघितलं. त्याचबरोबर आहे संसदेचे सदस्यत्व, म्हणजे काय पात्रता असते आपल्याला जर संसदेचे सदस्यत्व व्हायचं असेल तर. तर जो संसदेचा सदस्य होत आहे त्याचं काय असलं पाहिजे, तो भारताचा नागरिक असला पाहिजे. निवडणूक आयोगाने अधिकृत केलेल्या व्यक्तीसमोर त्याने शपथ घ्यावी व ती लिखित द्यावी. भारताच्या राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन असं ती शपथ असते. भारताची एकता व अखंडता अबाधित ठेवीन किंवा राखीन अशा पद्धतीने शपथ त्यांना घ्यावी लागते आणि ती लेखी सुद्धा द्यावी लागते. राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी तीस वर्ष पूर्ण असले पाहिजे, तीस वर्ष. त्याच्यानंतर लोकसभेचा सदस्य होण्यासाठी पंचवीस वर्ष पूर्ण असले पाहिजे. आपल्याला जो सदस्य बनत आहे त्याचं वयाचे पं पंचवीस वर्ष पूर्ण झालेला असला पाहिजे लोकसभेचा सदस्य बनण्यासाठी, आणि राज्यसभेचा सदस्य बनण्यासाठी वयाची तीस वर्ष पूर्ण झालेला असले पाहिजे. संसदेने घालून दिलेले इतर पात्रता निकष पूर्ण केलेला असेल, म्हणजे संसदेने जे काही निकष घालून दिलेले आहेत, ज्या काही अटी दिलेल्या आहेत, तर त्या काय कर, कर केल्या पाहिजे, पूर्ण केल्या पाहिजे. तो संसदीय मतदारसंघात नोंदणीकृत मतदार असला पाहिजे. म्हणजे संसदीय मतदारसंघात तो काय असला पाहिजे, नोंदणी, त्याची नोंदणी झालेली पाहिजे, तो मतदार असला पाहिजे. त्याचबरोबर आहे अपात्र कोणाकोणाला केला जातं. Hello Muskan, hello Sheetal, Muskan, Shivangi, anymore. मुस्कानला late झाला आज.
ऍक्च्युली काय आहे ना, मला म्हणजे नऊ वाजता लेक्चर नाही कशाला म्हणते, माझं नऊ वाजता लेक्चर आहे, म्हणजे मी आता स्टडीला स्टार्ट केलेलं आहे, तर नऊ वाजता लेक्चर राहतं माझं दररोज. सो म्हणून मी ना पटकन घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला संविधान मित्र सिरीज पण घ्यायची आहे आणि स्टडी पण करायचं आहे. नवीन वर्ष येत आहे, त्या नवीन वर्षाचं आपल्याला एखादं बुक सुरू करायचं आहे रीडिंग. म्हणजे संविधान मित्र सिरीज झाली की आपण लगेच एक बुक घेणार आहोत. अरे वा, छान, मस्त मस्त, बाहेर गेली होती, अरे वा. तर बघा, संसद म्हणजे संसदचा सदस्य होऊन जर का होत नाही आपण, अपात्रता कधी दर्शवली जाते ते बघूया आपण. जर आपल्याला संसदेचं सदस्यत्व व्हायचं असेल तर आपल्यामध्ये काय काय पात्रता आहे ते आपण बघितलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे की अपात्रता कधी होते. उद्या गावी जात आहे म्हणून, अरे वा, हॅपी जर्नी. तर आपण बघूया अपात्रता. केंद्र व राज्य यांचे लाभाचे, म्हणजे केंद्र व राज्य शासनाचे ज्या काही लाभाचे पद आहे ते पद असता कामा नये. जर सदस्य संसदेचं सदस्य व्हायचं असेल तर ते लाभाचे पद नसावे त्यांना, किंवा ती व्यक्ती जी व्यक्ती सदस्य बनणार आहे ती व्यक्ती अस्थिर मनाची नसावी आणि अस्थिर मनाची व्यक्ती नसावी, पण ते कोणी हे केलं पाहिजे, न्यायालयाने घोषित केलं पाहिजे की हा एक अस्थिर व्यक्ती आहे. जर ती नादार बनली असेल तर, जर भारताचा नागरिक नसेल, म्हणजे एखादा व्यक्ती असते जो भारताचा नागरिक नाहीये, पहिले होता पण त्यांनी स्वेच्छेने काय केलं, परकीय म्हणजे नागरिकत्व स्वीकारलं, तर असे असे व्यक्ती काय होतात, अपात्र होतात. जर संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्यानुसार ती अपात्र ठरत असेल, संसदेचे जे काही कायदे असतील त्या कायद्यानुसार जर ती व्यक्ती अपात्र ठरत असेल तरीही तो अपात्र होऊ शकतो संसदेचा सदस्य बनण्यासाठी. त्यानंतर निवडणूक संबंधित जे गुन्हे आहेत, गुन्ह्याबद्दल दोषी निवडणुकीत भ्रष्टाचाराचा अवलंब केल्यास दोषी असता कामा नये. म्हणजे जे निवडणुकीमध्ये जर त्यांनी भ्रष्टाचार वगैरे केलेला आढळला तरी तो अपात्र होऊ शकतो. अशा पद्धतीने अपात्रतेचे निकष आहेत. तर बघा, आपल्याला पुढे बघायचं आहे की अजून आहे की दोन किंवा अधिक वर्षाचा कारावास जर झालेला असेल आणि प्रतिबंधक स्थानबद्धता कायद्यानुसार स्थानबद्ध केले असल्यास तो अपात्र होत नाही. म्हणजे दोन वर्षाचा जर दोन वर्ष तुरुंगवास झालेला असेल, त्याला कारावास झाला असेल, पण जर प्रतिबंधात्मक स्थानबद्धता या कायद्यानुसार जर तो स्थानबद्ध झाला असेल तर तो अपात्र ठरत नाही. त्यानंतर आहे निवडणूक खर्चाला अहवाल देण्यात चूक केल्यास, म्हणजे निवडणूक निवडणूकचा जो खर्च आहे त्याचा अहवाल देण्यात जर त्यांनी काही चूक केली असल्यास. त्यानंतर आहे तिचे सरकारी कंत्राटे, काम किंवा सेवा यामध्ये त्याचे हित असल्यास.
त्या व्यक्तीला सरकारी सेवेतून भ्रष्टाचार किंवा देशविरोधी कारवाया या कारणावरून जर त्याला काढून टाकले असेल तरी तो अपात्र ठरतो. म्हणजे एखादा असतं ना की त्याने भ्रष्टाचार केला, मग त्याला सरकारी नोकरीतून काढून टाकलं, अशा व्यक्तीलाही काय होतं, संसदेचं सदस्यत्व मिळत नाही. त्याच्यानंतर आहे जर अस्पृश्यता पाळली असेल, एखाद्या व्यक्तीने अस्पृश्यता पाळली असेल, हुंडा घेतला असेल किंवा सती प्रथा ह्या प्रथा जर तो अजूनही अवलंब करत असेल तर अशा गुन्ह्यात जर तो सहभागी असेल तरीही त्याला काय होते, अपात्र मानल्या जातं. आपण तर बघतो की हुंडा घेणं बंद नाही झालं, म्हणजे हुंडा खूप लोक घेतात आणि खूप जास्त प्रमाणात घेतात. जरी मुलगा काहीच करत नसला तरी पण खूप जास्त हुंडा लागतो यांना, म्हणजे जास्त प्रमाण वाढलेलं आहे, कमी झालेलं म्हणता येत नाही. आणि जर संसदेचा सदस्य होत असेल कोणी आणि त्यांनी जर हुंडा घेतलेला असेल, सती कायदा जर तो अवलंब करत असेल, अस्पृश्यता मानत असेल, अस्पृश्यता पाळत असेल अजूनही, तर असा व्यक्ती काय होते, संसदेचा सदस्य बनण्यास अपात्र ठरतो. जर तुमच्या अवतीभोवती कोणी असेल तर त्याने अस्पृश्यता पाळली असेल, हुंडा घेतला असेल तर तो काय आपण त्याच्याबद्दल नोंदवू शकतो की हा भ्रष्टाचारी आहे, हा हुंडा घेतो की अस्पृश्यता पाळतो, तर त्याचं सदस्यत्व काय होतं, कॅन्सल होऊ शकतं. अशा पद्धतीने सदस्य अपात्र ठरतात. असे काही निकष दिलेले आहे, अपात्रतेचे निकष. त्यानंतर आहे जागा रिक्त होणे. बघा अशी काही परिस्थिती कधी कधी संसदेत अशी काही परिस्थिती निर्माण होते, त्या परिस्थितीमध्ये जागा काय होतात, रिक्त होतात. मग रिक्त जागा झाल्यावर करायचं म्हणजे कशा पद्धतीने रिक्त होतात तर ते बघू आपण. एक सदस्य आहे त्याला दोन म्हणजे दुहेरी सदस्यत्व मिळालं. एका व्यक्तीला काय झालं, दुहेरी सदस्यत्व मिळालं, म्हणजे तो लोकसभेचा पण आणि राज्यसभेचा पण काय झाला, सदस्य झाला. असं झाल्यावर काय करायचं, जर जर व्यक्ती संसदेच्या दोन्ही सभागृहात निवडून आली, म्हणजे दोन्ही पण लोकसभेमध्ये पण आणि राज्यसभेमध्ये जर एक व्यक्ती निवडून आली असेल तर कोणत्या गृहात काम करायचे आहे, त्या व्यक्तीने काय ठरवायचं, कोणत्या गृहात काम करायचं, लोकसभेमध्ये काम करायचं की राज्यसभेमध्ये काम करायचं हे ठरवायचं आहे. आणि त्याला दहा दिवसाची मुदत दिली जाते की तुला लोकसभेमध्ये काम करायचं की राज्यसभेमध्ये काम करायचं, त्याला ठरवले जाते. अन्यथा काय होतं, जर त्याने ठरवलं नाही, दहा दहा दिवसातही ठरवलं नाही की लोकसभेत राहायचं की राज्यसभेत राहायचं, हे जर त्याने ठरवलं नाही तर काय होतं, त्याची राज्यसभेतील जागा रिक्त होते. म्हणजे एक व्यक्ती एक व्यक्ती जर लोकसभेत आणि राज्यसभेत दोन्हीकडेही निवडून आला, म्हणजे त्याला सदस्यत्व मिळालं, तर त्याला काय होते की त्याला टाइम दिला जातो दहा दिवसाचा. दहा दिवसात तो ठरवेल की त्याला कुठे काम करायचं, लोकसभेत की राज्यसभेत. जर त्याने नाही ठरवलं, म्हणजे त्याला ठरवायला वेळ दिल्यावर लोक म्हणजे सदस्य ठरवतातच की कशात काम करायचं, लोकसभेत राज्यसभेत. पण जर तो ठरवू शकला नाही तर त्याचं दहा दिवसात दहा दिवसाच्या नंतर काय होते, त्याची राज्यसभेतील जागा रिक्त होते. म्हणजे तो फक्त लोकसभेचा सदस्य राहू शकतो. आणि जर त्यांनी ठरवलं दहा दिवसात की मला राज्यसभेत करायचं का लोकसभेत, तर ती त्याची मर्जी असते. त्यानंतर आहे, जर एका गृहाचा विद्यमान सदस्य दुसऱ्या गृहात निवडून आला, समजा लोकसभेचा सदस्य काय होईल, राज्यसभेत जर निवडून आला तर पहिल्या गृहात म्हणजे लोकसभेचा पहिले तो लोकसभेचा होता आणि आता तो राज्यसभेत निवडून आला, तर त्याची जी पहिलं गृह होतं लोकसभा, तो लोकसभेचं त्याचं पद रिक्त होते आणि त्याला राज्यसभेचं पद मिळतं. अशा पद्धतीने त्याची जागा रिक्त होते, एक जागा रिक्त होते त्याची, कोणती, लोकसभेतली किंवा राज्यसभेतली. तर दुसऱ्या कंडिशन मध्ये काय, जर एका गृहाचा विद्यमान सदस्य दुसऱ्या गृहात निवडून आला तर पहिल्या गृहातील जागा, म्हणजे जो पहिले समजा मुस्कान आहे, मुस्कान लोकसभेची सदस्य आहे आणि तिने नेक्स्ट टाइम काय तिला भेटलं राज्यसभेचंही अं सदस्यत्व भेटलं, तर तिची जी पहिली जागा आहे लोकसभेची ती काय होते, रिक्त होते आणि ती राज्यसभेची सदस्य बनते. अशा पद्धतीने एक जागा काय होते म्हणजे लोकसभेची पहिल्या गृहातील जागा रिक्त होते. त्यानंतर अजून आहे, जर व्यक्ती एका गृहातील दोन जागावर एका गृहातील दोन जागावर निवडून आली तर त्या व्यक्तीने त्यापैकी एक जागा निवडावी. म्हणजे एका गृहातील दोन जागेवर म्हणजे लोकसभेतच दोन जागेवर जर निवडून आली तर त्या व्यक्तीने एकापैकी म्हणजे एक जागा निवडावी, अन्यथा दोन्ही जागा रिक्त होतात. म्हणजे जर एखादी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला एका गृहातील दोन जागा दोन सदस्यत्व मिळाले तर काय होते, कोणतीही एक प्लेस त्यांनी निवडावी, अन्यथा दोन्हीही त्याच्या रद्द होतात. त्याचप्रमाणे एक व्यक्ती एकाच वेळी सदस्य एक व्यक्ती एकाच वेळी सदस्य आणि राज्य विधिमंडळातील जागेचा राजीनामा दिला नाही तर संसदेतील त्याची जागाही रिक्त होते. त्याच्यानंतर आपण बघू अपात्रता. घटनेत सांगितल्याप्रमाणे निकषानुसार संसद सदस्य अपात्र ठरल्यास त्याची जागा रिक्त होते. घटनेत सांगितलेल्या निकषानुसार संसद सदस्य अपात्र ठरल्यास त्याची जागा रिक्त होते. या उद्देशासाठी अपात्रतेच्या निकषामध्ये घटनेच्या परिशिष्ट दहा मधील पक्षांतर संबंधित तरतुदीमुळे होणाऱ्या अपात्रतेचाही समावेश आहे. आणि आपण मागच्या मागच्या सेशन मध्ये हे बघितलेलं आहे की पक्षांतर बंदी कायदा, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण मागे बघितलेली आहे. त्याच्यानंतर आहे राजीनामा. राजीनामा जर द्यायचा असला तर राज्यसभा सदस्य राज्यसभेच्या किंवा लोकसभा सदस्य लोकसभेच्या सभापतीकडे राजीनामा देऊ शकतो. तो राजीनामा स्वीकृत झाल्यावर त्याची जागा रिक्त होते. राज्यसभेचा राज्यसभेचा सदस्य राज्यसभेच्या किंवा लोकसभेचा सदस्य लोकसभेच्या सभापतीकडे राजीनामा देऊ शकतो. तो राजीनामा स्वीकृत झाल्यावर त्याची जागा काय होते, रिक्त होते. अनुपस्थिती म्हणजे तो जर उपस्थित नाही राहिला तर जर परवानगीशिवाय, परवानगी घेतली नाही, परवानगीशिवाय जर सदस्य साठ दिवस सर्व बैठकांना अनुपस्थित राहिला, सर्व बैठकांना उपस्थित राहिलाच नाही, तर सभागृह त्या सदस्याची जागा काय करते? रिक्त घोषित करते. जर साठ बैठकांना, साठ बैठका झाल्या, साठही बैठकात एखादा सदस्य गैरहजर आहे, ते पण बिना परवानगी, त्याने जर परवानगी घेतली आणि जर गैरहजर राहिला तर त्याचं नाही, पण परवानगी नाही घेतली आणि गैरहजर राहिला तर त्याची जागा काय होते? रिक्त घोषित केल्या जाते. साठ दिवसाचा कालावधी मोजला तर सलग चार दिवस सभागृह बरखास्त किंवा स्थगित केल्याचे दिवस मोजले जाणार नाही. म्हणजे जर त्याला साठ साठ बैठकाचं हे केलं तर एका एखादी बैठक काय होते? स्थगित होते किंवा बरखास्त होते, त्याचा कालावधी मोजला जाणार नाही. आणि यांचे म्हणजे जेवढे लोकसभा राज्यसभाचे जे सदस्य आहेत, संसदेचे जे सदस्य आहेत, त्यांचं वेतन व भत्ते कोण ठरवते? तर संसद ठरवेल, त्याप्रमाणे त्यांना वेतन व भत्ते मिळतात. अशा पद्धतीने आपण आज लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपतीबद्दल, त्यांच्या सदस्याबद्दल अपात्रता काय आहे, पात्रता कोणती आहे हे बघितलं. उद्या आपण संसदेचे अधिवेशन, म्हणजे तुम्हाला माहित आहे ना की संसदेचे अधिवेशन भरतात, तर त्या अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने अं प्रश्न विचारले जातात, कोणते प्रश्न उपप्रश्न असतात, कोणते तारांकित प्रश्न असतात, हे आपण उद्या बघणार आहोत. उद्याचं सेशन खूप छान आहे. उद्याचं सेशन तुम्हाला समजल्यावर तुम्हाला जेव्हा संसद टीव्हीवर संसदेच्या बैठका, त्यांचे जे एकमेकावर ताशेरे ओढले जातात ते तुम्हाला व्यवस्थित समजलं जाईल. उद्याचं सेशन अजिबात मिस करू नका. तर आज आपण आता इथेच थांबणार आहोत. उद्या भेटू ठीक साडेआठ वाजता, चालेल ना? चला थोडं बोला, अजून दोन मिनिट बाकी आहे आणि मी दोन मिनिटाचा सेशन संपवलेला आहे. जे साहेब welcome. त्याच्यानंतर मुस्कान, कोणत्या गावी चालली आहे मुस्कान तू? मुस्कान कोणत्या गावी चालली आहे तू? गायब झाली की काय, आहे की नाहीस? आपलं सेशन संपलं पण तू गावी चालली म्हणजे उद्या राहणार नाही का तू सेशनला? चला तर तुला हॅपी जर्नी. बाकीचे आज संजय सर आले नाही, संजय सरला आम्ही मिस केलं. तर उद्या भेटूया आपण ठीक ठीक साडेआठ वाजता. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्या चॅनलवर एक तारखेला दोन गेस्ट येणार आहेत. एक गेस्ट तुमच्या ओळखीचाच आहे, संगीत वेडा तुमच्या ओळखीचा आहे ते, आणि दुसरे एक गेस्ट आहे ज्यांना खूप छान कविता बनवता येतात, कविता करतात ते सर. तर ते दोघ जण आपल्या चॅनलवर लाईव्ह म्हणजे लाईव्ह येणार आहेत. ते इथे नाही राहणार, कोलॅबोरेशन म्हणून एक सिस्टीम असते युट्यूबला, तर ते करणार आहोत आपण एक तारखेला. खूप जास्त मजा येईल.
Okay ma'am, okay. तर अशा पद्धतीने आपण एक तारखेला धमाल करूया. एक तारखेला सेशन होणार नाही संविधान मित्र सिरीजचं, पण एक तारखेला आपल्या चॅनलवर येणार आहे दोन गेस्ट, खूप खूप महत्वाचे. तुम्हाला मजा येईल. एक सिंगिंग करणार आणि एक कविता म्हणणार. सो खूप मजा येईल. आपण एक तारखेला कशा पद्धतीने म्हणजे लोक खूप पार्ट्या वगैरे करतील, कुठे फिरायला जातील, पण आपण आपल्या चॅनलवर काय करूया, एंटरटेनमेंट करूया एक तारखेचा नवीन वर्षाची सुरुवात. तर आणि त्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे कोण कोण येणार आहे. एक संगीत वेडा, तुला एनिमोर संगीत वेडा माहित आहे तुला? मागे आपण आता सेशन घेतलं होतं, तो माहित असेल. त्याच्याच बरोबर त्याचाच फ्रेंड आहे एक, जो कविता म्हणतो नेहमी, कविता तयार करतो स्वतः. तर एक कवयित्री आणि एक सिंगर दोघंही येतात. हा, मग ते येणार आहेत आणि ते इथे नाही येणार आहे, इथून लाईव्ह नाही, ते कोलॅब होणार आहे. म्हणजे दोन स्क्रीन दिसतील तुम्हाला आणि त्याच्यावर होऊन जाईल. एक तारखेला आपण घेऊया, ठीक साडेआठ वाजताच घेणार आहोत आपण. तुम्ही जेवण वगैरे तयार म्हणजे करून रेडी राहा, खूप मजा येणार आहे. तुम्हाला आवडीचे सॉन्ग पण सांगू शकता तुम्ही. आणि मागे आपण भीम सॉन्ग घेतले होते, आता आपल्याला कोणत्याही मूव्हीचं सॉन्ग जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही म्हणायला सांगू शकता. सो आणि त्याचबरोबर आपल्या संविधान मित्र सिरीजमुळे आपल्या चॅनलचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मला खूप आनंद झाला. म्हणजे एप्रिल पासून मी कंटिन्यू वर्क करत आहे युट्यूबवर, तर आता पाचशे सबस्क्रायबर झाले. मला खरंच खूप छान वाटलं. याआधी मी म्हणजे ह्या एप्रिलला फक्त शहात्तर सबस्क्रायबर होते आणि आज पाचशे झाले. आणि ती तुमची सर्वांची कृपा आहे. तुमचे खूप खूप आभार, तुमच्यामुळे हे शक्य झालं. जेवढे पण लाईव्ह आहेत, जे सबस्क्रायबर नाहीत पण अजून त्यांना सबस्क्रायबर करायचा विचार करत आहेत, त्यांना पण खूप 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 आभार. त्याचबरोबर आता दोन हजार सव्वीसचं टार्गेट की हजार तरी झाले पाहिजे चार पाच महिन्यात, असं धरून चालूया. लाईव्ह तर आपण संविधान मित्र सिरीज पूर्णच करणार आहोत, पण त्यानंतर आपण रीडिंग सुरू करणार आहोत. पण मग टायमिंग आपण थोडासा वेगळा घेऊया. Thank you so much. म्हणजे जेव्हा मी युट्यूब हे चालू केलं होतं ना, तेव्हा मला फक्त एक इंटरेस्ट म्हणून, म्हणजे मी जेव्हा पण असे एकटे वगैरे असते, चांगले थॉट आलेत की ते शेअर करायचे होते म्हणून युट्यूब चॅनल सुरू केलं होतं. हे सबस्क्रायबर वगैरे लाईव्ह जाणं हे मला काहीच माहित नव्हतं. पण आता कळ म्हणजे थोडं थोडं युट्यूबवर जसं जसं येते तसं तसं कळालं आणि मला खरंच खूप खूप आनंद झाला. मी कधी विचारही नव्हता केला की एवढे लोक होते. पण thank you thank you thank you so much सर्वांना, खूप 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 thank you.
आणि आता पुढचं वर्ष येणार आहे आणि पुढच्या वर्षी पण आपण अशीच धमाल करूया, मजा करूया. त्याचबरोबर आपण संविधान मित्र पूर्ण समजून घेऊ की हा, कारण की ही सिरीज खूप इम्पॉर्टंट आहे. मी स्वतःच जेव्हा एमपीएससीचा स्टडी करण्याच्या आधी मला असं वाटायचं संसद म्हणजे नेमकं काय असेल, खूप मोठं काहीतरी ऑफिस असेल असं वाटायचं. आणि त्याच्यानंतर अजून वाटायचं की राष्ट्रपती वेगळे असतील, सं राष्ट्रपती वेगळे, त्याच्यानंतर लोकसभा वेगळी, राज्यसभा वेगळी, हे काहीतरी वेगळंच वाटायचं, डोक्यामध्ये कधीच घुसलं नव्हतं. पण जेव्हापासून मी अभ्यास करायला लागली, म्हणजे एमपीएससीचा अभ्यास करायला लागली, तेव्हा मला ह्या गोष्टी क्लिअर झाल्या. I hope की तुम्हाला आधीच कळत असेल की तुम्ही म्हणजे माझ्यापेक्षा खूप हुशार आहात. तुम्हाला आधी कळत असेल तर खूप चांगली गोष्ट. मला एमपीएससीचा अभ्यास केल्यावरच कळालं, कारण की म्हणजे पहिले काही आपण बँक काही घेणं देणं नव्हतं अभ्यासाचं, फक्त अभ्यास करायचा कसा तर परीक्षेत मार्क पडण्यापुरता अभ्यास करायचा. अभ्यासाची व्हॅल्यू लहानपणी नव्हतीच, ग्रॅज्युएशन पर्यंत नव्हती असं म्हटलं तरी चालेल. पण मग त्याच्यानंतर जेव्हा अदर बुक्स रिडिंग करण्याचा छंद लागला ना, तेव्हा मला कळलं अभ्यासाचं महत्व. सो अशा पद्धतीने आहे. संविधान समजणं खूप गरजेचं आहे, कळायलाच पाहिजे सगळ्यांना. तर भेटूया आपण उद्या ठीक साडेआठ वाजता. सर्वांना पुन्हा खूप खूप thank you, कारण की तुमच्यामुळे हे शक्य झालं. पाचशे सबस्क्रायबर झाले, खूप आनंद झाला मला. Thank you so much. Good night. जय संविधान. भेटूया उद्या ठीक साडेआठ वाजता. Good night everyone.